नमस्कार. आज आपण शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील एका अत्यंत धाडसी आणि अम, परिणामकारक घटनेवर बोलणार आहोत, सुरतेवरील पहिली धडक मोहीम.
नमस्कार. हो, ही एक खूपच महत्वाची मोहीम होती.
आपल्यासमोर ज्या ऐतिहासिक नोंदी आहेत, जी माहिती आहे, त्यातून आपण या मोहिमेचं स्वरूप, त्यामागची रणनीती आणि त्याचे काय परिणाम झाले हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
अगदी.
सुरत म्हणजे मुघलांसाठी अक्षरशः धनसंपत्तीचं प्रवेशद्वार. त्यावर हल्ला करण्याची गरज महाराजांना का वाटली असेल आणि त्यांनी ते कसं साध्य केलं?
बरोबर आहे. याची पार्श्वभूमी बघणं महत्वाचं आहे. म्हणजे बघा, प्रतापगड आणि त्यानंतरचे जे विजय होते त्यामुळे स्वराज्याचा दरारा वाढला होता.
नक्कीच. हम्म.
पण महाराजांची दृष्टी फक्त किल्ले जिंकण्यापुरती नव्हती. त्यांनी ओळखलं होतं की औरंगजेबासारख्या मोठ्या शत्रूला टक्कर द्यायची असेल
तर फक्त लष्करी बळ नाही चालणार.
अगदी. त्याच्या आर्थिक नाड्या आवळायला पाहिजेत. आणि सुरत म्हणजे काय होतं? मुघल साम्राज्याची आर्थिक राजधानीच होती ती. एक मोठं आंतरराष्ट्रीय बंदर.
म्हणजे हे फक्त लष्करी नाही, तर एक प्रकारचं आर्थिक युद्ध होतं. आणि जानेवारी सोळाशे चौसष्टमध्ये प्रत्यक्षात आलं.
हो.
उपलब्ध माहितीनुसार सुमारे चार हजार निवडक मावळे घेऊन महाराज पुण्याहून निघाले आणि यातली गुप्तता कमाल होती.
निश्चितच. इतक्या मोठ्या सैन्याची हालचाल लपवणं हेच एक मोठं आव्हान होतं.
खरंय.
नोंदींमधनं असं दिसतं की त्यांनी नेहमीचा मार्ग टाळला, वेगळ्या कमी वर्दळीच्या वाटा निवडल्या आणि वाटेतल्या गावकऱ्यांशी सलोखा ठेवला.
अच्छा.
कदाचित त्यांना काही मदत वगैरे दिली असेल, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये.
नियोजन अगदी अचूक होतं म्हणायचं?
इतकं अचूक की जेव्हा महाराज सुरतेच्या वेशीवर पोहोचले तेव्हा तिथले अधिकारी, व्यापारी सगळे गाफील होते.
आणि मग सहा जानेवारी सोळाशे चौसष्ट प्रत्यक्ष कारवाई. शहरात काय खळबळ उडाली असेल?
प्रचंड. पण अनेक वर्णनांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, ही काही अंधाधुंद लूट नव्हती.
नाही, त्यात एक पद्धत होती, बरोबर ना?
हो, हे खूप महत्वाचं आहे. महाराज आणि सैन्य सुमारे पाच दिवस शहरात होते.
पाच दिवस?
हो, आणि या काळात त्यांनी फक्त अत्यंत श्रीमंत व्यापारी, म्हणजे जे मुघल सत्तेचे आधारस्तंभ होते किंवा ज्यांनी स्वराज्याला विरोध केला होता.
अच्छा, म्हणजे लक्ष ठरवून.
अगदी. त्यांच्याकडूनच संपत्ती गोळा केली. तिथला सुभेदार इनायत खान, तो तर प्रतिकार न करताच किल्ल्यात लपून बसला.
आणि सामान्य जनतेचं काय?
त्यांना त्रास दिला नाही. स्त्रिया, मुलं यांना पूर्णपणे सुरक्षित ठेवलं.
आपल्याला काही नोंदींमध्ये परदेशी वखारवाले, धर्मगुरू, साधू, मिशनरी, मंदिरं या सगळ्यांना अभय दिल्याचा उल्लेख मिळतो.
मिळतो. यालाच गनिमी कावा असूनही एक नैतिक चौकट होती असं म्हणतात. शत्रूच्या प्रदेशात जाऊनही हे पथ्य पाळणं.
हे त्या काळात खरंच विलक्षण होतं, हो की नाही?
नक्कीच. यातून महाराजांनी एक संदेश दिला की आमचं युद्ध मुघल सत्तेशी आहे, सामान्य जनतेशी नाही.
आणि या मोहिमेतून मिळालेली संपत्ती प्रचंड.
प्रचंड असणार.
काही अंदाज सांगतात की पन्नास लाख होणांपेक्षा जास्त. आजच्या काळात अब्जावधी रुपये होतील ते.
अब्जावधी.
पण त्या संपत्तीचं काय झालं? ती वापरली कशी गेली?
हा मुद्दाही महत्वाचा आहे. ही काही वैयक्तिक मालमत्ता नव्हती.
नाही.
याचा मोठा हिस्सा स्वराज्याच्या संरक्षणासाठी, नवीन किल्ले बांधण्यासाठी, लष्कर मजबूत करण्यासाठी, पुढच्या मोहिमांसाठी वापरला गेला.
म्हणजे एका अर्थाने मुघलांचाच पैसा त्यांच्याविरुद्ध वापरला. हुशारी.
अगदी, हीच ती रणनीती.
याचा औरंगजेबावर काय परिणाम झाला असेल? धक्का बसला असणार मोठा.
प्रचंड धक्का. सुरत म्हणजे त्याच्या साम्राज्याचा वैभवाचा प्रतीक होतं. त्यावरचा हल्ला म्हणजे नुसतं आर्थिक नुकसान नव्हतं.
बरोबर. त्याच्या इज्जतीचा प्रश्न होता. तो इतका हादरला की त्याने लगेच मिर्झा राजा जयसिंगाला पाठवला. आपला सगळ्यात अनुभवी सरदार. मोठ्या फौजेनिशी दक्षिणेत पाठवला.
म्हणजे सुरतेच्या लुटीचे परिणाम तात्काळ आणि दूरगामी होते. स्वराज्याला आर्थिक बळ मिळालं आणि मुघलांना मोठा हादरा बसला.
हो.
महाराष्ट्रात या घटनेनंतर महाराजांची प्रतिमा अजून उंचावली असेल, नाही का?
नक्कीच. त्यांची कीर्ती सगळीकडे पसरली. ते फक्त डोंगर किल्ल्यांपुरते मर्यादित नाहीत, तर बलाढ्य मुघलांना आव्हान देऊ शकतात हे सिद्ध झालं.
लोकांचा आत्मविश्वास वाढला असेल.
मराठी माणसाचा आत्मविश्वास दुणावला. स्वराज्याचं स्वप्न अधिक बळकट झालं. काही जण म्हणतात की महाराजांनी जणू सिंहाचं रूप घेऊन मुघल सत्तेच्या छाताडावरच हल्ला केला.
हे फक्त लष्करी शौर्य नव्हतं.
नाही, हा एका विचाराचा, एका धोरणाचा विजय होता.
खरंच, सुरतेवरील ही स्वारी म्हणजे महाराजांचं अचूक नियोजन, धाडसी नेतृत्व, गुप्तता आणि नैतिक मूल्यांचं पालन या सगळ्याचं एक उत्कृष्ट उदाहरण.
अगदी. संपत्ती मिळालीच, पण मुघल सत्तेच्या अहंकाराला मोठा तडा गेला आणि स्वराज्याला नवी ऊर्जा मिळाली.
आणि अ, जाता जाता एक विचार मनात येतो.
हम्म.
सतराव्या शतकात जिथे युद्धात सगळं माफ असायचं, तिथे शत्रूच्या सगळ्यात श्रीमंत शहरात जाऊनही सामान्य लोकांना, धार्मिक स्थळांना, स्त्रियांना संरक्षण देणं, ही कृती त्या काळातील आणि आजच्या युद्धाच्या नैतिकतेबद्दल आपल्याला काय विचार करायला लावते?
ही कृती. बरोबर. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.